गुन्हे शोध पथक पोलीस स्टेशन रामनगरनं मोटरसायकल चोरी करणारे अट्टल आरोपीच्या ताब्यातून पाच मोटरसायकल केल्या जप्त. पोलीस स्टेशन रामनगर येथील दाखल अपराध क्रमांक नऊशे एकवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस गुन्ह्यातील फिर्यादी निखिल दीपक ठोंबरे, वय वर्ष एकतीस, राहणार गजानन मंदिर, वडगाव, चंद्रपूर यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला की दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजेदरम्यान त्यांच्या स्वतः मालकीची किराणा दुकानासमोरून त्यांची ॲक्टिवा मोपेड एम एम चौतीस ए एन एकाहत्तर तीस किंमत अंदाजे वीस हजार रुपयाची ठेवली असता कोणीतरी अज्ञात इसमानं चोरून नेली. अशा फिर्यादी रिपोर्टवरून वरील प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान गुन्हे शोध पथक रामनगर यांनी गुप्त बातमीदारामार्फत तांत्रिक दृष्टीने तपास करून आरोपी नामे चेतन विनोद आगडे, वय वर्ष बावीस, राहणार जटपुरा गेट, रामनगर रोड, चंद्रपूर याच्या ताब्यातून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली ॲक्टिवा माल जप्त केला. तसेच त्यांच्याकडे गुन्ह्यासंबंधानं सखोल चौकशी केली असता त्यांनी आमचे पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या अपक्रमांक वीस ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस मधील चोरीस गेलेली काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटरसायकल एम एच चौतीस टी आठशे बहात्तर किंमत अंदाजे चार हजार पाचशे रुपये, तसेच अपक्रमांक आठशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तीन दोन बी एन एस मधील चोरीस गेलेली काळ्या रंगाची पॅशन प्लस प्रोमोसा एम एच चौतीस ए एन अठ्ठेचाळीस सत्याहत्तर किंमत अंदाजे तीस हजार रुपये अशा नमूद आरोपीकडून वरील प्रमाणे तीन मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. गेलेल्या काळ्या पांढऱ्या रंगाची इलेक्ट्रिक मोपेड गाडी किंमत अंदाजे साठ हजार रुपये अशा नमूद आरोपीकडून वरील प्रमाणे दोन मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. तरी वरील प्रमाणे दोन आरोपीच्या ताब्यातून पोलीस स्टेशन रामनगर गुन्हे शोध पथकानं एकूण पाच मोटरसायकल किंमत अंदाजे एक लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, पोलीस अधिकारी श्री सुधाकर यादव, आसिफ राजा शेख तसेच गुन्हे शोध पथक रामनगरचे प्रमुख पोलीस निरीक्षक देवाजी नरोटे, पोलीस निरीक्षक उगले, पोलीस हवालदार पेत्रस सिडाम, पोलीस हवालदार शरद कुडे, पोलीस हवालदार सचिन गुरनुले, पोलीस हवालदार आनंद लगत, पोलीस हवालदार प्रशांत शेंद्रे, लालू यादव, अमोल गिरडकर, हिरालाल गुप्ता, प्रफुल्ल पुष्पवार, ठोंबरे, साखरे यांनी कार्यवाही केली आहे. Bureau report, Times twenty four news, Chandrapur.